नगर परिषदेमध्ये डानू नगर हद्दी हद्दीमध्ये राहणाऱ्या सर्व रहिवाशांची जी घर आहेत त्यांची अमर्याद अशी घरपट्टी या नगर परिषदेने वाढवलेली आहे आता खरं म्हणजे साधारणतः ऐंशी टक्केच्या पटीने ही घरपट्टी वाढवली गेलेली आहे आज डहाणू नगर परिषद ही आपल्या आदिवासी बहुल पालघर जिल्ह्यामध्ये ही डहाणू नगर परिषद येते आणि आज ही डहाणू नगर परिषद माझ्या माहितीप्रमाणे कळरगामध्ये येते आणि आज, आज अशा प्रकारची ही जी घरपट्टी वाढवलेली आहे ही सामान्य जनता कशाप्रकारे ही घटपट्टी किंवा हा कर हा अदा करेल हा विचार करण्याची आज गरज आहे आज प्रशासनाला जाग आणण्यासाठी किंवा प्रशासनाला आम्ही निदर्शनं सांगून देण्यासाठी की अशा प्रकारची जी तुम्ही कार्यवाही केलेली आहे ती चुकीची आहे अयोग्य आहे आणि म्हणून आम्हाला घटनेने दिलेला अधिकार संविधानिक मार्गाने आज आम्ही इथे आमचं मत व्यक्त करण्यासाठी किंवा मा निदर्शनाच्या माध्यमातून या नगरपरिषदेच्या जा प्रशासनाला जाग आणण्यासाठी आम्ही इथे आलेलो हो। आहोत आज खरं म्हणजे आज एवढ्या मोठ्या प्रमाणात तुम्ही कराच्या माध्यमातून ही रक्कम जमा करता परंतु आज आपल्या डहाणू नगर परिषदेमध्ये जर आपण बघितलं तर लोकांच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत याच्यापासून आज जनता ही वंचित आहे मग कशाला हा तुम्ही एवढा कर वसूल करता हा कर जातो हो कुठे आज तुम्ही हा जो सर्वे करण्यासाठी जी सर्वे आणले हे सुद्धा तुम्ही बाहेरून आणले काम तर डहाणू नगर परिषदेमध्ये तसे तज्ज्ञ लोक नाहीत का आहेत मग त्या लोकांकडून तुम्ही करून घेतली पाहिजे डहाणू नगर परिषदेमध्ये राहणारा जो नागरिक आहे किंवा जो सर्वेर आहे त्याला संपूर्ण डहाणू नगर परिषदेचा अभ्यास आहे त्याला सर्व माहिती आहे आणि तुम्ही इथल्या लोकांना रोजगार देण्याऐवजी तुम्ही तिरायत कोणते तरी व्यक्ती आणता आणि ती अयमर्याद ह्याचं व्हॅल्युएशन करून घरपट्टी आज नोटीसा लोकांना दिलेल्या आहे मला वाटतं तीस तारखेपर्यंत मुदत दिलेली आहे परंतु हे आम्हाला मान्य नाही आहे आम्ही आता डहाणूचे मुख्याधिकारी यांच्याबरोबर बसणार आहोत डहाणू नगर परिषदेतील संबंध नागरिकांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचं तुम्हाला आव्हान आहे व्हॉट्सअपच्या माध्यमातून हा आमचा आवाज महाविकास आघाडीचा आवाज हा तुमच्या घरापर्यंत येईल तुमच्या सर्वांची साथ आम्हाला हवी आहे आम्ही कोणत्याही प्रकारे असा प्रकारचा अन्याय सहन करणार नाही आम्ही ह्या देशाचे नागरिक आहोत आम्हाला सुद्धा या देशामध्ये सन्मानाने जन्मचा अधिकार आहे परंतु आज या संबंध भागामध्ये कोणत्या प्रकारचा रोजगार नाही कोणत्या प्रकारच्या नोकऱ्या नाही आज रोजगार नसल्यामुळे हा जो आमचा व्यापारी बांधव आहे ह्या व्यापारी बांधवांच्या दुकानामध्ये तो गिराईत जात नाही आणि म्हणून सर्वच बाबतीत आम्हाला भूर्दंड आहे आणि म्हणून अशा प्रकारची वाढीव ही जी घरपट्टी आहे ती आम्ही भरणार नाही अशा प्रकारचे निवेदन आज आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून करणार आहोत महाविकास आघाडीमध्ये सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आहेत सर्वांची नावं मी घेणार नाही सर्व पदाधिकारी आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आहेत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे चे सर्व पदाधिकारी इथे आहेत कष्टकरी संघटनेचे इथे पदाधिकारी आहेत इतर जे आमचे सर्व सहकारी संघटना आहेत जे पक्ष आहेत हे सर्व आमच्या बरोबर आहेत आणि आम्ही ही महाविकास आघाडी हा जो काही वाढीव कर आहे सर्व इतर सुद्धा जे कर लागलेले आहेत ते मागे घेतल्याशिवाय ही महाविकास आघाडी गप्प बसणार नाही आज आम्ही कमी संख्येने इथे असू कालच रात्रीच मला वाटतं कोणतरी मला दाखवलं की जमावबंदी अरे का या देशामध्ये हुकुमशाही आहे का नागरिकाला पुन्हा अन्याय एकत्र येऊन प्रशासनाच्या दरबारी व्यक्त करण्याचा अधिकार नाही आहे का म्हणजे ही जी हुकुमशाही चाललेली आहे ही बंद झाली पाहिजे आणि म्हणून आज आम्ही इथे जरी कमी संख्येने असलो परंतु आज चर्चा करत असताना आम्ही काही त्यांना मर्यादा देणार आहोत जी ही जी तुम्ही आम्हाला उत्तर देण्याची का जी काही वेळ दिलेली आहे ही सुद्धा आम्हाला ती वाढवून दिली पाहिजे आणि प्रथमत तर ही जी अमर्याद गे ही जी वाढवलेली घरपट्टी आहे ही तुम्ही थोडी मागे घेतली पाहिजे याच्यावर चर्चा होईल आणि जर आमच्या मागण्या त्यांनी जर मान्य केल्या नाही तर येणाऱ्या ना दहा दिवसामध्ये आम्हाला रस्ता रोको आंदोलन करावं लागेल सामान्य जनता इथे जास्त तरी पण वीस हजार लोक आम्ही उतरवणार आणि जास्त आमचे सर्व कार्यकर्ते महाविकासाचे महाविकास आघाडीचे समाज आहे की वीस हजाराचा जास्त आम्ही काल रस्त्यावर लोक उतरू आखे नगरपालिका आम्ही ठप्प करू जर आमच्या चक्काचा जर आमच्या मागण्या मान्य केल्या तर एवढं बोलून मी थांबतो धन्यवाद नेहमी आम्हाला पुढची पोलीस प्रशासनाच्या सहकार्य राहिलेला आहे पुढेही आम्हाला असलं पाहिजे एवढंच बोलून थांबतो धन्यवाद धन्यवाद महाविकास आघाडी नगरपालिकेचे शिव आवारे साहेब यांच्याशी आपण चर्चा केली विषय गंभीर आहे काही गोष्टी आवारे साहेबांच्या पण हातामध्ये नाही आहेत पण तरी का होईना आपण त्यांना सांगितलं की लगेच आपण एक पत्र देऊन आणि मी स्वतः आणि आपल्या महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी असेच आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी बुरगे साहेब यांच्याबरोबर बैठक लावून ह्याच्यामधून काय मार्ग काढता येईल तर तो आपण काढणार आहोत परंतु ही जी बैठक होईपर्यंत आपण आवारी साहेबांना सांगितलं तर सध्या हे जे काही अभिवारत ते आहे की सध्या तरी आम्हाला भरायला लावू नका ह्या मिटिंग नंतर आपण कसं करायचं त्याच्यातून मार्ग आपण काढूया तर स्वतः आवारी साहेब आपल्यासमोर उपस्थित आहेत त्यांना मी सांगेन की थोडंसं याबाबतीत आपण आमचे जे नागरिक आहेत त्यांना थोडंसं आपण आपल्या मार्गदर्शन जास्त जास्त बराव आहे तर नगरपालिके क्षेत्रामध्ये जी मालमत्ता करण्याकरता नगरपालिकेच्या नेमून बोललेल्या होत्या त्यामध्ये जी वाढ नगरपालिकेला करता केली होती त्याच्याबद्दल आज मागणी आमच्या बसून आपल्या सगळ्याच्या मागणीच्या नगरपालिकेकडून पोहोचलेलं आहे या प्रकारचे मोदल पण सोशल मॅडम आमदार सगळ्यांना अनुभवास दिलेला आहे मी साहेबांना नेहमी दिली किंवा मी आता मेसेज आहे हे बुद्धी आता आम्हाला आजच समजतात त्यामुळे त्यावर आम्हाला दोन त्याची वेळ व्हावी करायला कायदेशी बनवून प्रकारची वेळा उत्तर करायला त्यामुळे ते आम्हाला मेळावापर्यंत मिळेल मंगळवारपर्यंत नव्हत्या आम्ही आमच्या तुमच्या फुलांची नाव करतो म्हणून तिथे त्यावेळेस परत आपण एक अशी शॉर्ट मिटिंग आणि जे मुद्दे आमच्या लेवलची नाही आहेत जे मान किंवा लेव्हलचे मुद्दे आहेत ते आपण त्याच्या लेवलला हे सॉल्व्ह करण्यास प्रयत्न करू सरपंचच्या काळात जी आमची नगरपर्यंतची अंतिम कारवाई आहे म्हणजे काही लोक पैजी कारवाई येऊन झालेत काही लोकांना काही गरवाई येऊन झाले तर ही कारवाई आपल्याला विनंतीची आहे की या सगळ्या कारवाई सुरू होते लोक आणि आपण बदलत लवकर मुंबईवारी असं दुसऱ्यापर्यंत अंतिम जावे आपल्याला विनंती करतो धन्यवाद करण्यासाठी उभे येत आहेत परंतु आपले कर्मचारी आता त्यांच्या घरी जाऊन स्पष्ट करण्यासाठी करू नका करू नका पण कोणाचं काय करेक्शन करायचं वगैरे असेल तर तो शिकवलं तर ते आपण सर्वच आहात उपस्थित स्वतः आपल्या नगरपालिकेचे श्रू आम्हाच्या मान्यप्रमाणे आहे